नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, पुढील 3 ते 4 दिवस पावसाची शक्यता, IMD ने वर्तवला अंदाज. त्यानंतरची बातमी आहे, मातीमोल दराने कांदा विक्री करण्याची शेतकऱ्यांवर वेळ, उत्पादकांचे आर्थिक गणित कोलमडले. त्यानंतरची बातमी आहे, शेतकऱ्यांना सरकारने प्रति लिटर दुधाला 5 रुपये अनुदान द्यावे, हिरे. त्यानंतरची बातमी आहे, मोठी बातमी, राज्यातील 40 तालुक्यांमध्ये दुष्काळ जाहीर, शेतकऱ्यांच्या कर्ज वसुलीला स्थगिती. त्यानंतरची बातमी आहे, मध्य प्रदेशातील मक्याची राज्यातील बाजारात आवक. त्यानंतरची बातमी आहे, रायगड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या फळपीक विम्याचे पैसे 3 जानेवारी पूर्वी अदा करावे, कृषी मंत्री धनंजय मुंडे. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी आत्महत्या रोखण्यासाठी कृषी योजनांची प्रभावीपणे अंमलबजावणी करावी, कृषी मंत्री धनंजय मुंडे. त्यानंतरची बातमी आहे, नाशिकमधून मजुराअभावी जामनेर तालुक्यात कापूस झाडावरच, उत्पादन खर्चही निघेना, शेतकरी हतबल. त्यानंतरची बातमी आहे, मोठी बातमी, पेट्रोल आणि डिझेल 10 रुपयांनी स्वस्त होणार, मोदी सरकार लवकरच मोठी घोषणा करणार. त्यानंतरची बातमी आहे, शेतकरी डीमार्ट अमेझॉनला जोडला जाणार, कृषी मंत्र्यांनी दिले निर्देश. त्यानंतरची बातमी आहे, पीक कर्ज वसुलीला स्थगिती, हा निर्णय म्हणजे आजचे मरण उद्यावर, अजित नवलेंची सरकारच्या निर्णयावर टीका. तर शेतकरी मित्रांनो, या होत्या काही महत्त्वाच्या ठळक बातम्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेले सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन नक्की दाबा. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी. धन्यवाद.